साडी त्याचबरोबर भांडी विक्री करत असताना अचानक करोना काळामध्ये उपासमारीची वेळ आल्यानंतर आर्थिक गरज पूर्ण करण्यासाठी घरफोडीचा पर्याय निवडलेल्या मागील वर्षात तब्बल आठ घरफोडा केल्याची माहिती अंबड पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली आहे सीसीटीव्हीच्या आधारे अंबड पोलिसांनी संशयताला अटक करून त्याच्याकडून तब्बल वीस तोळे सोनं असा ऐकून तेरा लाख चोपन्न हजार नऊशे तीस रुपयांचा मुद्देमाल या घरफोडी करणाऱ्या चोरट्याकडून जप्त करण्यात आहे फारूक रज्जा काकर वय वर्ष अठ्ठेचाळीस भद्रकाली या ठिकाणी राहणार रा असून जळगाव त्या पाचोरा येथील त्याचा मूळ गाव आहे अटक करण्याला या संशयिताचं नाव असून याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन हजार चोवीसच्या चालू वर्षात विविध घरफोडीचे गुन्हे दाखल होते त्यानुसार अंबड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग गुनावत यांच्या पदकाकडून घरफोडीतील चोरट्यांचा शोध सुरू होता पथकाचं मयूर पवार आणि समाधान शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सी सी टी व्हीच्या आधारे पाळत ठेवून त्याचबरोबर बुद्धी कौशल्याचा वापर करून संशयित फारूक काकर याला भद्रकाली परिसरातील भाडे तत्वावर राहणाऱ्या ता घरातून ताब्यात घेतलं यावेळी त्याला पोलिसांनी खाक्या दाखवून कसून चौकशी केली त्याचबरोबर त्याच्या अंबड पोलीस ठाण्यातील वेगवेगळ्या भागातून आठ ठिकाणी घरफोडी केल्याची त्यांना कबुली दिली चोरट्याकडून एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम सोन्याचे एक दागिने एकशे छप्पन्न ग्रॅम वजनाची चांदी असा एकूण तेरा लाख चोपन्न हजार नऊशे तीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला पोलिसांच्या कारवाईचं नागरिकांमधून स्वागत केलं जात असून सदरील कारवाई गुन्हा शोध पथकाचे पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट जनकसिंग गुनावत किरण रोंदले समाधान शिंदे मयूर पवार कुणाल राठोर अनिल गाडवे सचिन करंजे मते निकम पाटील बारगसे यांनी केले आहे संशयित हा मागील दोन वर्षांपासून घरफोडीचा व्यवसायामध्ये चार वर्षांपासून दिवसा भांडी कुंडी साड्या विकायचा सा, आणि करोना काळामध्ये व्यवसाय ठप्प झाला आणि उपासमारीची वेळ आली त्यानंतर त्याने सर्वप्रथम पहिला घरफोडी करण्याचा प्रयत्न केला त्या दरम्यान त्याला वीस हजार रुपये मिळाले त्यानंतर त्याची हिंमत वाढत गेल्यानं त्यानं दुसरी तिसरी अशा तब्बल आठ घरफोड्या केल्या यात त्याला मोठ्या प्रमाणात सोन्याचे दागिने मिळाले संशयित भद्रकालीमध्ये भाडेतत्वावर रूम घेऊन राहत असून घरफोडी केल्यानंतर लगेचच रेल्वेने मूळ गावी जळगाव पाचोरा या ठिकाणी मुद्देमालाचे विल्हेवाट लावायला जायचा सा। पोलीस ठाणे जवळपास सहा महिन्यापासून एक एकटा व्यक्ती घरपुढे करून लोकांना नागरिकांना परेशान करत होता त्याच्याकरता टी व्ही पथकाचे के एस आय गुणावत आणि मयूर पवार समाधान शिंदे राकेश राऊत प्रवीण राठोड आदिनाथ बारगजे राहुल जगताप असं यांचं आपण पथक बनवलं होतं आणि आपल्याला सी सी टी व्हीचे फुट फुटेजची तपासणी करताना आपल्याला असं फुटेज मिळालं एक मध्यमूर्वी व्यक्ती एकटा येतो आणि साधारणत अडीच ते तीनच्या दरम्यान चोरी करून दर तर पसार होतो तर त्या व्यक्तीचं काही एक आपल्याला वेअर अबाऊट नव्हतं परंतु अगदी चिकाटीने जवळपास दीड महिन्यापासून एवढी माहिती मिळाली की का व्यक्ती साडे अकरा वाजता हा बसने बाहेरगावून येतो आणि सिडकोमध्ये रिक्षा नेऊन चोरी करतो तर दीड महिन्यापासून आमचं पथक बस स्टँड इथं नाशिक सी बी एस या ठिकाणी रेकी करत होतं आणि त्यावेळेस आपल्याला हा जो इसम याच्यातला आरोपी फारुख रज्जा काकर हा आढळून आला त्याचा आपण सी सी टी व्हीचं फुटेज आणि त्याचे चेहरेपट्टी त्याच्याकडे चौकशी केली रेड्यां पकडलं त्याच्याकडे घरपुडीचं सामान मिळून आलं तर त्याच्याकडे आपण शेतापीने कसून चौकशी केली असता जवळपास आपण आठ घरपड्या ज्या आहेत सिडको परिसरात मागील सहा महिन्यात झालेल्या आहेत त्या उघड झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जवळपास एकशे अठ्ठायची पॉईंट एकोणीस ग्रॅम एकशे छप्पन ग्रॅम चांदी असं आणि चांदी आपल्याला मिळालेलं आहे तर आम्हाला एकच आनंद हा आहे की या विजयादशमीला दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं देत असतो तर ह्यावेळेस आम्ही ज्या नागरिकांच्या ज्या बांधवांच्या घरात घरपडी झाली होती तर आंबड पोलीस आम्ही नक्कीच विजयादशमीला त्यांना त्यांचं जे गेलेलं सोनं होतं लक्ष्मी होती तर ते आम्ही परत करणार आहोत आम्ही तर आमच्या डी बी टीमची खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि याच्यापुढे आंबड पोलीस स्टेशन आणि त्याचा स्टाफ हा नेहमी आपलं चांगलं काम करत राहील आम्हाला माननीय सी पी संदीपकर सर डी सी पी झोन टू मनिका राऊत मॅडम डी सी पी झोन वन Uh, सर, श्री किरण चव्हाण सर आमच्या विभागाचे ए सी पी मान्य श्री शेखर देशमुख सर हे वारंवार आम्हाला मार्गदर्शन करत असतात आमचे क्राईम क्री साहेब नवीन चार्ज घेतला त्यांनी आणि त्यांच्या देख्याखाली अतिशय चांगल्या पद्धतीने डिटेक्शन चालू असतात